जय नरहरी. काल वटपौर्णिमा झाली आणि कालच्या वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर खेड्यापासून तर शहरातील जे लहान सोनार व्यावसायिक आहेत त्यांच्याकडून आनंद व्यक्त केला जात असून वाढलेल्या भावात आता गरीब साधारण खेड्यापाड्यातील जे ग्राहक मोठ्या शोरूममध्ये मोठमोठ्या जाहिरातीला बळी पडून सोने चांदी खरेदी करायला जात होते, ते साधारण व मध्यमवर्गीय ग्राहक आता आपल्याच गावातील घराशेजारील सोनारांच्या दुकानात जाऊन सोने खरेदी करीत आहेत. तसेच शहरातील आपल्याच ओळखीच्या व जे अत्यंत दुःखाचे काळात रात्री बेरात्री मदत करतात अशा लहान सोनारांकडे ग्राहकांचा जाण्याचा कौल वाढलेला असून वटसावित्रीपासून पुन्हा ग्राहक आपल्या ओळखीच्या व परिचयाच्या जे लहान सोनार आहेत त्यांच्याकडे वळलेला असून आता मोठ्या शोरूमवाल्यांकडे ग्राहकांचे जाण्याचे प्रमाण कमी होत असल्याने पुन्हा कॉर्पोरेट घराण्यातील ज्वेलर्सवाले मोठमोठ्या जाहिरातींद्वारे अशा ग्राहकांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करीत असले तरी आता ग्राहकांनी यांच्या जाहिरातीला फसून न जाता आपल्या जुन्या व लहान सोनारांकडे जाणेच पसंत करीत आहेत. आम्ही अनेक अशा ग्राहकांशी संवाद केला की जे ग्राहक लहान व आपल्याच ओळखीच्या सोनारांकडे न जाता आता काही दिवसापूर्वी मोठमोठ्या ज्वेलर्समध्ये जात होते. त्यांनी सांगितले की आम्हाला वाटत होते तिथे सोना चांदी स्वस्त मिळते, मात्र आम्ही जेव्हा तेच भाव घराशेजारील सोनारांकडे गेल्यावर मिळाले व घराशेजारील सोनार हा स्वतः आम्हाला वस्तू बनवून देतो. मोठ्या दुकानात मालक कोण हे कळतसुद्धा नाही, तर ते मजुरीसुद्धा जास्त घेतात. आमचा जुना सोनार आमच्याकडे पाच ते दहा हजार रुपये कमी असले तरी वस्तू देतो. मोठा दुकानदार दहा रुपयेसुद्धा उधारी ठेवत नाही. आमचा लहान सोनार आमच्या घरी प्रत्येक कार्यक्रमात येतो, रात्री बेरात्री आम्हाला पैशाची मदत करतो, आमच्या सुखात व दुःखात सहभागी होतो. त्यामुळे आम्ही आता आमच्याच लहान व घराशेजारील सोनारांकडे जात असल्याचे सांगून मोठ्या दुकानातून आम्ही फक्त वस्तू घेऊ शकतो, मात्र त्यांच्यासोबत आमचे पारिवारिक संबंध राहत नाही व आम्हाला अडचण आल्यास मदतसुद्धा होत नाही. ते फक्त व्यापार म्हणून आमच्याकडे बघतात, तर आमचा लहान सोनार बांधव आपला नातेवाईक म्हणून आमच्याकडे बघतो. जो भाव मोठ्या दुकानात मिळतो तोच भाव आमच्या सोनारांकडे मिळते, ओरिजिनल बिल मिळते. सरकारी नियमाचे पालन आमचा सोनारही करतो. तर मग आता तिकडे न जाता आम्ही आमच्या जुन्या सोनारांकडेच जाऊ असे मत व्यक्त केले असून पुन्हा जुने ग्राहक आपल्याकडे येत असल्याने आता गाव खेड्यातील, शहरातील लहान दुकानदार खुश असून वटसावित्रीच्या मुहूर्तावर चांगले दिवस आल्याच्या भावना व्यक्त करीत आहेत. वटपौर्णिमा हा पवित्र सण असल्याने सुवासिनी आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करते आणि सात जन्मात हाच नवरा मिळावा म्हणून वडाची पूजा करते. म्हणूनच वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर बायकोला खुश करण्यासाठी दागिने करताना ग्राहकांनी भावाचा विचार न करता खरेदी केली. तुमच्या शहरातील सोने आणि चांदीचे दर जाणून घ्या. शुक्रवारी मार्केट उघडताच सोने आणि चांदीच्या दरात वाढ पाहायला मिळाली. सलग दुसऱ्या दिवशी सोने आणि चांदीचे भाव खाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीच्या वायदामध्ये तेजी पाहायला मिळते. कालच्या वटपौर्णिमेला सोन्याचे दर खालीलप्रमाणे होते. हे भाव सर्वच सोनारांच्या लहान दुकानातही गेल्यास मिळाले. काल शुक्रवारी मार्केट उघडताच चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात आठशे दहा रुपयांनी वाढल्यामुळे चोवीस कॅरेट सोन्याचे दर बहात्तर हजार चारशे चाळीस रुपयावरून त्र्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये प्रति दहा ग्राम इतका झाला आहे. बावीस कॅरेट सोन्याच्या दरात सातशे पन्नास रुपयांनी वाढ पाहायला मिळाली. यामुळे बावीस कॅरेट सोन्याचा दर सहासष्ट हजार चारशे रुपयावरून सदुसष्ट हजार एकशे पन्नास रुपये प्रति दहा ग्राम इतका झाला आहे. तर अठरा कॅरेट सोन्याच्या दरात सहाशे दहा रुपयांनी वाढ झाली. यामुळे अठरा कॅरेट सोन्याचे दर चौपन्न हजार तीनशे तीस रुपयावरून चौपन्न हजार नऊशे चाळीस रुपये प्रति दहा ग्राम इतका पाहायला मिळाला. तुमच्या शहरात कालच्या सोन्याचा दर पहा. कालचे सोन्याचे दर प्रति दहा ग्राम ह्याप्रमाणे. कालचे सोन्याचे दर मुंबई त्र्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, पुणे त्र्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, नागपूर त्र्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, कोल्हापूर त्र्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, जळगाव त्र्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, सांगली त्र्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये, बारामती त्र्याहत्तर हजार दोनशे पन्नास. बावीस कॅरेट सोन्याच्या कालचे दर मुंबई सदुसष्ट एकशे पन्नास, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, सांगली, बारामती ह्या सर्व शहरात सदुसष्ट हजार एकशे पन्नास रुपये हाच भाव होता. चांदीचे कालचे दर मुंबई चौऱ्याण्णव हजार, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव ह्यासुद्धा शहरामध्ये चौऱ्याण्णव हजार इतकाच चांदीचा भाव होता. तर पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव ह्या ठिकाणी सुद्धा चौऱ्याण्णव हजार हाच चांदीचा भाव होता.
मित्रांनो, हे भाव शहरातील मोठ्या दुकानातीलच नसून ह्याच भावात कमी मजुरी लावून आपल्याला आपल्या घराशेजारील लहान सोनारसुद्धा सोने चांदीच्या शुद्ध सोन्याचे वस्तू बनवून देतात. तेव्हा इतर ग्राहक जसे सावध होऊन जाहिरातबाजीला न फसता लहान व आपल्या जुन्या सोनाराकडे चालले, आपण सुद्धा परत ह्याच भावात वस्तू घेण्याकरिता एकदा आपल्या जुन्या सोनारांकडे अवश्य जावे. धन्यवाद. जय नरहरी.